आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कुरुंदवाड-नांदणी रस्त्यावर गट नंबर 1012/1 यांच्या शेतालगत अनोळखी स्विफ्ट कारमध्ये संतोष विष्णू कदम, वयवर्ष 36, राहणार गावभाग सांगली या युवकाची धारदार चाकूने हत्या करण्यात आली. ड्रायव्हर लगत असणाऱ्या सीटवर संतोष याचा मृतदेह आढळून आला. अज्ञात मारेकऱ्यांनी तेथून पलायन केले. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करत असताना वाहनामध्ये दोन धारदार चाकू आणि गाडीच्या पाठीमागे दोन स्पोर्ट बूट आणि संतोष कदम यांचा झटापटीत फुटलेला मोबाईल मिळून आलाय. अधिक तपास पोलीस करत आहेत. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड-नांदणी रस्ता हा रहदारीचा असल्याने गट नंबर 1012/1 याच्या शेतालगत कुणीतरी पेट्रोल संपले म्हणून MH 09 BB 806 नंबरची स्विफ्ट गाडी लावून गेली असावी असे समजून कुणीही लक्ष दिलं नाही. मात्र पहाटे 6 वाजल्यापासून ही गाडी रस्त्यावर थांबून होती. 12 वाजण्याच्या सुमारास लगतच्या शेतकऱ्यांनी गाडीमध्ये डोकावून पाहिले असता रक्तबंबाळ अवस्थेतील मृतदेह दिसून आल्याने त्या शेतकऱ्यांनी कुरुंदवाड पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी पोलिसांनी येऊन पाहणी केली असता गाडीमध्ये 35 ते 40 वर्षाच्या युवकाची धारदार शस्त्राने हत्या केल्याचं निष्पन्न झाले. पोलिसांनी मयताचे नाव व पत्ता शोधण्यास सुरुवात केली तर हा मयत सांगलीमधील गावभाग परिसरातील माहिती अधिकार मागवणारे सामाजिक कार्यकर्ते संतोष विष्णू कदम, वयवर्ष 36 असं त्यांचं नाव निष्पन्न झाले. घटनास्थळी DYSP Samirsinh Salve यांनी भेट दिली व तपासाची चक्रे हलवली. तपासासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. हा कोण खुनी केला, का केला याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.